लय लागला नवरा डारडूर करायला. आता नवऱ्याला एकच सांगणार आहे, माझा माझा इसा टाक. नवऱ्यापासून मी राहणार आहे वेगळं, बाद झालं. नवऱ्यापाशी आता मला राहायचंच नाही, हिथंच राहणार, पण नवऱ्यापासून वेगळंच राहून दाखवणार आणि ते करूनच दाखवणार. जेवढ्या ह्यांच्या अंगात थेट आहे का नाही तेवढा जिरवणारच, कारण की ह्यांनी माझ्या नरड्याला आणलं या. आता नाही कुणी माझी साथ देऊ द्या, एकटीच मी उभा राहणार आणि त्यांच्या संग लढणार, आणि जे माझा हक्क आहे ते मी त्यांच्याकडे भांडून मागणार. नमस्कार सगळ्याला. तर आज आहे 15 ऑगस्ट. 15 ऑगस्टच्या सगळ्याला माझ्या बहिणींना भावांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा बहिणीनं बांध काढायला लागली व खुरपून शिना लय झालंय बांधावर. हो का ही पाईप सुद्धा दिसना, पाईप आहे का बघा इकडं पाईप सुद्धा दिसना. म्हणून शिना म्हणलं घ्या हो काढून शिना, कुठं त्या नवऱ्याच्या नादी लागत बसाव. लय अर्धांड आहे नवरा माझा, काय करायचं. गुरांना वैरण होईल म्हटलं, गुरं पण आज घरी जायची, कुठं नेली नाही ती काय नाही ती. मग आज बरं बघा दोन टायमाची वैरण एकटीला काढायची आहे. नुसतं भांडायला येतं वा नवऱ्याला, काय उपयोग नाही. कुठं रोज उठून शिना नादी लागायचं. म्हणून बघा आली उन्हा तानाची, म्हणलं आपले आपलं काम आपले आपण करावं. त्यांना आलं की भांडणाशिवाय दुसरं काही याड नाही, आपले आपण आपलं काम करावं म्हणलं. जित्राबाला वैरण का नाही तर आपलं गवत 2-3 वजी काढावं म्हणलं. पोरं पण आले ती घरी आज लवकर लवकर म्हणलं तर 12 वाजल्यात लेकरासनी पण यायला. आली हातपाय तोंड धुतलं, ऊन ऊन त्यात लय पडलं होतं, उन्हानं दमून आली ती चालत. आल्या सहित हातपाय तोंड धुतलं त्याने. मला चॉकलेट बिस्किटचा पुडा धर म्हणत होती खायला, मला काय करायचं म्हणलं ठेवा नकर, ठेवलं त्यांनी. बघा हातपाय तोंड धुवून शिरा पहिली पोरं पाणी पिली, घटा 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 तानेजली होती. मुलकाचं लांब नाही यायचं, त्यात ऊन असलं पडतंय, उन्हाळ्यावानी ऊन तर पडायला लागलं या. काय ह्या उन्हाला तर करावं बघा. काय वय रोजचं आहे बघा माझ्या असतं, नक नक वाटायला लागलंय. काय करावं, कुठं जरी गेलं तर इथं शेवटी यायचं, हे आपल्या काय पाचवीलाच पुजलेलं, हे आपल्याला सुटायचं आहे तेव्हा. पोचा घालून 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 हात दुखायला लागलं. 2-3 गुटुडी आज काढती, ढिली पडत नाही. किती ऊन पडायचं ते पडू दे, आज तर तोंड बंद होईल, आज तर बोलायचं नाही. तर एक तास झालं बघा आली, एक तासभर झालं काढलं. एक काकरी मकाची पण काढली उपसून शुना धनुरा ही होतं. तर जागा मित्रांनो, माझं ही रोजचं चालत राहणार आहे. तुमचं कसं काय आहे? आज 15 ऑगस्ट आहे म्हणल्यावर लय काय काय करते ती, कारण की आजचा दिवस सगळ्यासाठी एकदम मोठा दिवस आहे आजचा, चांगला पण आहे.
बस वाटणार जा वाटायला लागले घरी, एवढं ऊन पडलंय वाईट. पण मोटर पण चालू नाही बघा, बंद झाली मोटर पण. दोन्ही कामं चालू आहे ते, दारं धरायची, ही गवात पण काढायचं, दोन्ही कामं चालू आहे ती. नवऱ्याच्या नाकावर बसूनच करते वा, किती बोलायचं आहे तेवढं बोल म्हणते नवऱ्याला. नाही जर नवऱ्याच्या नाकावर मिरं वाटत ना का नाही, आता बोल म्हणणार आहे. बोल आता तर दावती नमुना कसा असतो. किती पण काम करा, नवऱ्याची जात म्हणजे लय चांगली असती, त्यांना काम केलेलं कळणार नाही. नुसतं टोचून बोलाय तेवढं येणार, खादगीचं माप काढणार. टेन्शन लय येतंय व, लय टेन्शन येतंय मला तर. काय करू सांगा, कुठं जाऊ? कुठं जरी गेलं तर खपायला इथंच यायचंय, त्यांचं ऐकायचंय, कारण की त्यांचं सगळं आपलं काय आहे, त्यांचं बरं असतं एकट्याचं, जेवढं त्यांचं आहे तेवढं माझं पण आहे. आणि दावतीच मी नमुना अवघड लेकरं बारकी येते म्हणून मी पण गप आहे. कसलं झाड बोलते तर राग येत नसेल का? मुंगीला राग येतोय, मला राग येत नसेल का सांगा बरं? आ वैतागवाडी जेवण सुद्धा केलं नाही, स्वयंपाक केला तसं आली खाली निघून शिना, ती गुरं पाणी पाजून सावलीला बांधली, सगळी घरी आहे ती, मी एकटी हित आहे उन्हा तानाचं. काय करायचं, करावं लागतं या लेकरांसाठी, नवऱ्यासाठी कोण करत नाही, लेकरांसाठी करायचं. तर बघा ही बेट तर आहे ती, असलं तर असलं आहे का तुमच्याकडे गावात? काठी गावात नाही काय नाही, बेट जायती बघा या असली. हे काय म्हणायचं ह्या गवताला कुणास ठाऊक आहे, नवीनच पैदा झालंय, बांधायला येतंय. ह्या बांधाला मी म्हणते टिकावा आणावा आणि फोडावा, आणि उईस खात 2-3 पाट्या टाकावा आणि ह्याच्यातच मळावं लावावा. उईस गवारी कुठं कोथमीर घेवड्याचं 1-2 बी आहेत टोचावं म्हणते या. आज आज आणि उद्या ही क्लिअरच करते बघा. आता दुसरं काय काम करत नाही, आता हेच काम लागलं मला. काम केलं ना शरीर पण आपलं फिट राहतंय व, तर त्यांच्या नादी लागत बसायचं आहे का नाही? बोलू द्या, बोलणार पण पाहिजे आपल्याला, कष्टाला महागा सरायचं नाही. जाऊ द्या, त्यांनी बोललं म्हणून शिरा तर एवढं झालं की रागाच्या तावात का होईना, चांगलेपणी नाही करणार पण रागाच्या तावात झालं का नाही काम. चांगलं बोलावं एवढीच अपेक्षा आहे व, दुसरं काय नाही. त्यांच्याकडनं काय द्यावं आणि घ्यावं ह्याची अपेक्षा नाही आपल्याला, पण तोंडाने नीट बोलावं हीच अपेक्षा आहे. सकाळी निघून गेलं तर सकाळी सकाळ धरणं गुरांचं घरातलं धुणं पाणी थोडं नसतं या. 7-8 9 जित्राबाईची त्यांचं बघून घरातलं बघून आता रानात आली. आता मोटर झाली बंद, आता हिरीकडे गावा जायचं म्हणून म्हणलं आता ही एवढं होईल एवढं घ्यावं काढून शिना आणि मगच जावं घरी. तर आता ही गीती बघा एवढं सगळं खुरपून शिना वैताग येतंय मित्रांनो, नको वाटतंय. शेती सुखाची नाही व, वाटतंय तेवढं सुखाचं नाही, लय रागात वाकावं लागतंय ह्याला. टायमाला ह्याला पाणी, टायमाला खात पाणी केलं तर पीक येतंय जोमात, हलतंय डुलतंय या रगात वाकावं लागतंय पिकाला, तेव्हा पीक येतंय सोन्यावणी.
काय का म्हणा ना, टेन्शन येत नाही. रानात जरी आलं, घरचं टेन्शन आलं असलं, रानात आलं तरी टेन्शन येत नाही. काय तर आपल्या पिकाकडे बघितलं म्हणजे आलेलं टेन्शन निघून जातं. मला दुसरं कुणाचं नाही व टेन्शन, मला ह्यांचं टेन्शन लय आहे, बाकी कोणाचं टेन्शन नाही. किती पण काम करा त्यांना कळत नाही. केलंय म्हणणार नाही तर, तू करती म्हणणार नाही तर, सारखं वाद घालत्यात, टोचून बोलत्यात. ह्याचाच लय वायता की तू एखादी म्हणली असती मरू दे तिकडं, जाऊ दे, रोजच काम आहे माग, निवांत राहते आता आई बापाच्या. माझ्याच अंगात लय कडवं निघून आली, घेऊन शिना बापाला सोडायला लावलं. बापान म्हणला तुझ्याच अंगात लय थेट आहे, घे जिरवून शिना. काय करून काय नाही बघा. आलेल्या दिवसाला पाड देत राहायची. काय म्हणते ती की सटवीना लिहिलेलं अक्षर चुकत नसतंय, तसं आपल्याला होते तोपर्यंत काम करत राहायचं. कधी ना कधी दिवस सोन्याचा येईल, सारल देव परमेश्वर आपल्या मागचं काय असेल ती. काय तर वाईट दिवस असतंय, त्यात आपण पण घटमन करून शिना थांबावं लागतं या, हाय का नाही? लय वाईट टोकरीला टेन्शन आहे, काय करायचं. आता तुमच्या संग बोलती हसती तेवढंच माझं पण दुःख कमी होतं वर. टेन्शन आलं म्हणजे एका दिवशी मग काय खरं नाही, लय मग रडती, रडून टेन्शन उलट वाढतं व. नाकाला धार लागती या, टकुरं दुखतं या, उलट वाढतंयच का नाही सांगा तुम्ही. पोरं येतील म्हणतो गाबडी, ती पण येणार ती पण तिथे ऊन पडलंय, आम्ही नाही येत खाली, तुझी तू बघत बस, काढ नाही तर राहू दे. आपल्याला तर केल्याशिवाय भाग नाही. लय लागलाय नवरा डारडूर करायला. आता नवऱ्याला एकच सांगणार आहे, माझा माझा इसा टाक, नवऱ्यापासून मी राहणार आहे वेगळं, बाद झालं. नवऱ्यापाशी आता मला राहायचंच नाही, हिथंच राहणार, पण नवऱ्यापासून वेगळंच राहून दाखवणार आणि ते करूनच दाखवणार. जेवढ्या ह्यांच्या अंगात थेट आहे का नाही तेवढा जिरवणारच, कारण की ह्यांनी माझ्या नरड्याला आणलं या. आता नाही कुणी माझी साथ देऊ द्या, एकटीच मी उभा राहणार आणि त्यांच्या संग लढणार, आणि जे माझा हक्क आहे ते मी त्यांच्याकडे भांडून मागणार.